मी संजय खानसोळे आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसंतवाडी येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. ज्या शाळेनं मला घडवलं त्या शाळेचं नाव आहे अशोक प्राथमिक शाळा. शाळेमध्ये जेव्हा आम्ही शिकत होतो त्यावेळेस आमचे शिक्षक Latkar madam, Sagave sir, Mise sir या सर्व शिक्षकाप्रमाणेच आमच्या सर्वांच्या आवडत्या पेठे मॅडम, ज्यांच्याकडे पाहून मला शिक्षक होण्याची प्रेरणा मिळाली. मॅडम आम्हाला आई वडिलाप्रमाणे जवळ घेऊन मायेने शिकवायच्या, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अडचणी लक्षात घ्यायच्या आणि त्याच्या त्या अडचणी सोडवायच्या. त्यावेळेस आम्हाला मॅडममध्ये आमची आई दिसायची. आणि हळूहळू जेव्हा आम्ही मोठे झालो, मॅडम आमच्या संपर्कातच होत्या. आम्ही जेव्हा दहावीला होतो तेव्हा मॅडमनी आम्हाला आमच्या काही एक 7-8 विद्यार्थ्यांना त्यांनी विशेष मार्गदर्शन आपल्या घरी बोलून करवायच्या. आम्ही दहावी झाल्यानंतर आज जवळपास शाळा सोडून आम्ही 30 वर्ष झालेत, तरीसुद्धा आजही मॅडमच्या संपर्कात आमच्या शाळेचे सर्व माजी विद्यार्थी आहेत. मॅडम नेहमी आजही विद्यार्थ्यांना त्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमी मार्गदर्शन करतात. समाजातल्या गरजू आणि जे अडचणीत असलेल्या लोकांना मदतीची नेहमी भावना ठेवलेली आहे. त्या एक शिक्षकेबरोबर मुख्याध्यापिका म्हणून सुद्धा त्यांनी शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या विकासासाठी जे काही करता येईल ते त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. समाजामध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असताना सुद्धा एक आदर्श शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि एक समाजसेविका म्हणून आज त्या सर्व आमच्या भागामध्ये परिचित आहेत. त्यांनी आमच्या शाळेतील सर्व माजी विद्यार्थ्यांना एक आपुलकीची भावना निर्माण केली. त्यामुळं एक डिसेंबरमध्ये एक भूतो न भविष्यती असा एक आदर्श माजी विद्यार्थ्यांचा मेळा त्यांच्यामुळे घडून आला.